लोकसभा निवडणुकीसाठी विरोधी पक्ष देखील पूर्ण ताकदीनं प्रचारात उतरले आहेत. काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी आणि समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी उत्तर प्रदेशमधल्या गोरखपूर इथे संयुक्त सभेला संबोधित केलं. लोकसभा निवडणुकीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात विरोधी नेत्यांसाठी अपशब्द वापरले जे इतिहासात कोणत्याही पंतप्रधानांनी वापरलेले नाहीत. आपल्या पदाचा मान राखणं ही त्यांची जबाबदारी नाही का, असा सवाल प्रियंका गांधी यांनी उपस्थित केला. भाजपा सरकार जनतेची दिशाभूल करून संविधान आणि लोकशाही संपवण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप अखिलेश यादव यांनी केला. या सभेनंतर दोन्ही नेत्यांनी वाराणसीमध्ये शक्तीप्रदर्शन करत रोड शो केला. काँग्रेस नेते राहुल गांधी पंजाबच्या दौऱ्यावर असून त्यांनी अमृतसर इथे जाहीर सभा घेतली. देशाचं संविधान कोट्यवधी लोकांच्या सुरक्षेसाठी आणि अधिकारांचं रक्षण करण्यासाठी बनवलं आहे. ते संविधान वाचवण्यासाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध आहे, असा पुनरुच्चार राहुल गांधी यांनी केला. भाजपा संविधान आणि लोकशाही संपवण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र असं होऊ देणार नाही, असं राहुल गांधी म्हणाले. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आज हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेस कमिटीला संबोधित केलं. गेल्या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक आश्वासनं दिली, मात्र त्याकडे कधी लक्ष दिलं नाही, अशी टीका खरगे यांनी केली. आम्ही सर्व राज्यांकडे समान दृष्टीनं पाहतो असं पंतप्रधान म्हणतात, मात्र हिमाचल प्रदेशमधल्या नैसर्गिक आपत्तीत निवेदन देऊनही हिमाचल प्रदेशला कोणत्याही प्रकारची मदत आली नाही, असंही खरगे म्हणाले.